स्वराज्य संकल्प अभियानांतर्गत आज सांगली जिल्ह्याच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. स्वराज्य संकल्प अभियानानुसार गाव तेथे शाखा व घर तेथे स्वराज्य अभियान राबविण्यात येणार आहे. लवकरच स्वराज्य संघटनेची सांगली जिल्ह्यातील जिल्हा व तालुका कार्यकारिणी नेमण्याच्या दृष्टीने या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली. स्वराज्यचे संपर्क प्रमुख व प्रवक्ते श्री करण गायकर, प्रदेश उपाध्यक्ष आप्पासाहेब कुडेकर, स्वराज्यचे निमंत्रक विजय वाहुळे, भारत पिंगळे व वैभव दळवी प्रमुख उपस्थित होते. तसेच सांगली जिल्ह्यातील सुधीर चव्हाण, नितीन शिंदे, सोमनाथ घाटगे, दीपक मुळीक, एड संजय धर्माधिकारी, सुशांत पाटील, सुनील बापट, संदीप कुडचीकर, दत्तात्रय बेडगे, सुनील पाटील, संतोष मुळे, महिला आघाडीच्या सौ सुनीता शिंगटे, शुभांगी पाटील, सोनाली ताई कुरणे, मीना सुतार, विद्या काकडे, अश्विनी धुमाळ आदींसह अनेक स्वराज्याचे मावळे उपस्थित होते. लवकरच छत्रपती संभाजीराजे यांचा सांगली जिल्हा दौरा होणार असून त्या नियोजनाची पुढील तयारी जोरदारपणे करू असे आश्वासन सर्व सांगलीच्या स्वराज्य संघटनेच्या शिलेदारांनी दिले. यावेळी भाजप शिवसेना पक्षातील पदाधिकाऱ्यांनी स्वराज्य संघटनेत प्रवेश केला, त्यांनाही पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी स्वराज्य संघटनेच्या सांगली जिल्ह्याच्या दिनदर्शिकेचेही प्रकाशन करण्यात आले. सह्याद्री छावा न्यूजसाठी प्रतिनिधी किरण बोरसे.
छावा या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.